पुसद वाशिम मार्गावरील सत्तरमाळ घाटात चार चाकी झाडावर आदळून भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू तर अनेक जण गंभीर जखमी. पुसद वाशिम मार्गावरील खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सत्तरमाळ घाटात माहूर येथे दर्शन घेऊन नगर येथे जात असताना टोयोटा चार चाकी वाहनाचा आज सकाळी सात वाजता झाडावर आदळून भीषण अपघात झालाय. या अपघातात जवळपास दोघा जणांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी की खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पुसद वाशिम मार्गावरील सत्तरमाळ घाटात नगर येथून टोयोटा चार चाकी वाहनाने आठ प्रवासी प्रवास करत होते. ते वाशिम मार्गे पुसदकडे येत असताना चालकाला अचानक झोप लागल्याने हे चार चाकी वाहन सागाच्या झाडावर आदळून भीषण अपघात झाला आहे. या वाहनात जवळपास आठ जण असल्याची माहिती असून यापैकी दोघांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी असल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. हा अपघात इतका भीषण होता की या वाहनाचा चकणाचूर झालाय. अपघात होऊन जवळपास दीड ते दोन तास अपघातग्रस्तांना मदत न मिळाल्याने हे अपघातग्रस्त तडफडत होते. यावेळी स्थानिकांनी घटनेची माहिती कळताच घटनास्थळी त्यांनी धाव घातली धाव घेतली आहे. त्यावेळी घटनास्थळी खंडाळा पोलीस देखील दाखल झाले असून अपघातग्रस्तांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती प्रथमदर्शनी सूत्रांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद, यवतमाळ.